हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एकदम वेगळी आणि नवीन पद्धतीची फ्लावरची रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे मी फ्लावर घेतलेला आहे. आपल्याला फ्लावर कट करून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. इथे फ्लावरचे आपल्याला तुकडे खूप जास्त बारीकसुद्धा नाही किंवा मोठेसुद्धा नाही करायचे. तुम्ही जर या पद्धतीने ही फ्लावरची रेसिपी केली ना तर सगळेजणच आवडीने खातील. तर चला सगळी आपण फ्लावर इथे कट करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. फ्लावर सगळेजणच बनवतात, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. तर चला आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने फ्लावरची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आपण या रेसिपीमध्ये कोणते मसाले वापरणार आहोत हे सुद्धा आपल्याला पुढे पाहायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी सगळा फ्लावर कट करून घेतलेला आहे. फ्लावर कट केला. फ्लावर कट करून झाला की आपल्याला गरम पाण्यामध्ये घालायचा आहे. गरम पाण्यामध्ये घालायचा म्हणजे पूर्णपणे उकळायचा नाही, आपल्याला एका भांड्यामध्ये गरम पाणी करून घ्यायचं आहे. तर इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्या गरम पाण्यामध्ये आपल्याला हा फ्लावर 5 ते 10 मिनटं ठेवायचा आहे. तर इथे मी सगळा कट केलेला फ्लावर त्या भांड्यामध्ये घालते आणि वरतून आपल्याला एक चमचा भरून मीठ घालायचं आहे. 10 मिनिटांनी झाल्यानंतर आपल्याला परत स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर चला एका साईडला ठेवूया आपण फ्लावरचं आणि दुसरी तयारी करायला घेऊया. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण घातल्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर इथे मी मूठभर कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातली की आपल्याला छान असा लाल पाहून टोमॅटो घ्यायचा आहे आणि आपल्याला टोमॅटो कट करून घालायचा आहे. एकदम वेगळी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही जर केली ना हो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील आणि कढईमध्ये शिल्लकसुद्धा राहणार नाही. टोमॅटो कट करून घेतला की त्याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याची बारीक पेस्ट इथे करायची आहे. तरी ते पाहू शकता एकदम बारीक पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. तर चला आपलं वाटण तयार झालेलं आहे. एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटा एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये छान तडतडले की त्यानंतर इथे मी एक उभा कट करून घेतलेला कांदा आहे, तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे.
खूप जास्त आपल्याला असा लाल होईपर्यंत कांदा हा परतून नाही घ्यायचा. व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीने करा. तर इथे पाहू शकता मी कांदा थोडासा परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण तयार केलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि कांद्यावर आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण तेल सुटेपर्यंत परतवून घेते. तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. तर वाटण तेल सुटेपर्यंत परतलं की ते पाहू शकता तेल अगदी वाटण छान परतलेलं आहे, तेल साईडला सुटलेलं सुद्धा आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा भरून बेडगी मिरची पावडर, 1 चमचा भरून आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे किचन किंग मसाला 2 चमचे घालायचे आहेत. किचन किंग मसाला घातला की अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला मसालेसुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. मसाले परतले की जो फ्लावर आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो फ्लावर घालायचा आहे आणि वाटणावर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी फ्लावर छान अगदी व्यवस्थित परतवून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर इथे पाहू शकता तुम्ही मी छान अगदी व्यवस्थित फ्लावर परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर त्याची ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर परत छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केलं की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून फ्लावर शिजवून घ्यायचा आहे. फ्लावर शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर झाकण ठेवल्यानंतर अगदी 5 मिनिटात इथे फ्लावर शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. छान अगदी व्यवस्थित ग्रेव्हीसुद्धा खूप छान अगदी मस्त झालेली आहे. ह्या भाजीचा अगदी घरभर वास सुटला होता. मिक्स केले की त्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जो आपण किचन किंग मसाला वापरलेला आहे त्यांनी ह्या भाजीला अगदी अप्रतिम अशी चव येते. तर परत छान अगदी व्यवस्थित पाहू शकता इथं मिक्स करून घेतलेली आहे. तुम्हालाही माझी अशी चटपटीत फ्लावरची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. Bye.